धुळे जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रीकांत रिवरे यांनी धुळेकरांना कुठल्याही अफवांवर विश्वास न ठेवण्याचे केले आवाहन धुळे शहरातील देवपूर परिसरातील नुराणी मस्जिद या ठिकाणी दगडफेकींच्या अफवांचा पेव चांगलाच वाढल्यानंतर पोलीस अधीक्षक श्रीकांत दिवरे यांनी पोलीस पथकाचा संबंधित ठिकाणी पाहणी केली असता त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारची अनुचित घटना घडली नसल्याचे निदर्शनास आले असून कुठल्याही अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन पोलीस अधीक्षक श्रीकांत रिवरे यांनी नागरिकांना केले आहे त्याचबरोबर पोलीस अधीक्षक श्रीकांत रिवरे यांनी मस्जिद समोरून सप्तशृंगी गडाकडे पायी जाणाऱ्या भाविकांना देखील शांततेचे आवाहन केले असून कुठल्याही प्रकारच्या अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन पोलीस अधीक्षकांतर्फे धुळेकरांना करण्यात आले आहे कुठले काही प्रकल्प चाललेले नाही किंवा कुठलीही घटना झालेली नाही नागरिकांनी कुठल्या अप्पावर विश्वास ठेवू नये सर्व पोलीस अलर्ट आहे सर्व पोलीस अतिशय व्यवस्थित त्याच्यामध्ये काळजी घेत आहे मग त्यांना विनंती आहे की जे भक्तगण जोडीला जात आहेत त्यांनी व्यवस्थित सिस्टीमध्ये इथून पदप्रवण करायचं आहे आणि पोलीस त्यांचा जॉब व्यवस्थित करतो